एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ मधील वसार गावात अविनाश रमेश वायले यांच्या हातभट्टी दारू निर्मिती केंद्रावर जाऊन राज्य उत्पादन शुल्क उल्हासनगर विभागाने मोठी कारवाई केली असून यात जवळपास सहा लाखापेक्षा अधिकचा मुद्देमाल, त्यात चाळीस लिटर दारूसह चौदा हजार लिटर गूळ मिश्रित रसायनाचा जागीच नाश करण्यात आला असून कारवाई करत असताना अविनाश वायले यांनी अधिकाऱ्यांना शिवीगाळ व आरेरावीची भाषा केली होती. काही काळ परिसरात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क कोकण विभागाचे उपायुक्त प्रदीप पवार, अधीक्षक प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क उल्हासनगर विभागाचे निरीक्षक बी के जाधव, भिवंडी विभागाचे निरीक्षक श्री खंडेराव यांच्यासह सर्वश्री दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, महादेव करपे, सुनील कोळी, महादेव काकडे, प्रमोद यशवंतराव, शरद भोर, प्रशांत निकुंभ, मयूर तावडे, संजय भोसले, निलेश तायडे यांनी यशस्वीरित्या कारवाई पार पाडली व सदरील घटनेचा पुढील तपास उल्हासनगर राज्य उत्पादन शुल्कचे दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील करत असून आरोपी अविनाश वायले यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.